तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा माझा लुक कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी माझ्या माहेरी आलेली आहे. मागचा तुम्ही भाऊबीजेचा ब्लॉग पाहिलेला असेल. आजचा माझा लुक कसा आहे कमेंटमध्ये सांगा. फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी माहेरी आलेली आहे भाऊबीजेसाठी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे माझे तीन भाऊ, तीन भावजया, त्यांची मुलं सगळे आम्ही एक प्लॅन केलेला आहे आणि सगळे बाहेर चाललेलो आहे. तर कुठे चाललेलो आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. आणि हा माझा मधवा भाऊ आहे. याचं नाव गोरक्षनाथ आहे. आणि मी त्याला मस्का लावत होते की आजची पार्टी तूच द्यायची, सगळा खर्च तू करायचा. पण तो मला म्हणतात, रील स्टार तू आहेस, तूच खर्च करायचा. आणि हे माझ्या मोठ्या भावाचं घर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी थोडे थोडे सगळ्यांच्या इथल्या सगळ्या भावांच्या घरातले क्लिप्स म्हणजे व्हिडिओ घेतले होते. आणि आम्ही आता गाडीमध्ये बसलेलो आहे. मधवा भाऊ माझा गाडी चालवत आहे, पाठीमागे भाऊजया बसलेले आहेत तिन्हीही. आणि आता आम्ही पोचलेलो आहे अभिजित हॉटेल कोंढणपूर फाट्यावरती. पण काय, कोंढणपूर फाट्यावरती हॉटेलमध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही थोडंसं वेटिंगसाठी बाहेर बसलेलो होतो. आणि अभिजित हॉटेल हे कोंढणपूर फाट्यावर आहे. एक नंबर इथे जेवण भेटतं. आणि कमीत कमी अभिजित हॉटेलमधील हा माझा चौथा पाचवा ब्लॉग असू शकतो. मी खूप वेळा अभिजित हॉटेलमध्ये जेवायला आलेली आहे. आणि हे पाहू शकता माझे सगळे भाऊ, भावजया, त्यांची मुलं, आम्ही सगळे हॉटेलमध्ये पोचलेलो आहे आणि जेवण ऑर्डर केलेलं आहे. वाट पाहत आहे जेवण कधी येत आहे. आणि तुम्ही माझे भाऊ कसे आहेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आजचा ब्लॉग पण कसा झाला आहे तो पण मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि आज माझा लुक कसा आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. छान छान कमेंट तुमच्या मला अपेक्षित आहेत. आणि कोंढणपूर फाट्यावरील हॉटेल अभिजितमध्ये कोण कोण जेवायला गेलेलं आहे त्यांनी पण मला या कमेंटमध्ये सांगायचं आहे की तिथले जेवणाची टेस्ट, चव कशी आहे. मला तर एकंदरीत ते हॉटेल खूप छान वाटलं. एकच नंबर जेवण भेटतं तिथे. पाहू शकता हॉटेल किती भारी आहे, स्वच्छ, सुंदर आणि जेवण पण एकच नंबर भेटते इथे. आणि आमचं हे जेवण झाल्यानंतरचा ब्लॉग आहे.